विशाळगड अतिक्रमण हटवण्यासाठी दगडफेक, घरातील प्रापंचिक वस्तूंचे नुकसान. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांच्या आश्वासनानंतर जमाव शांत. संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली विशाळगड अतिक्रमण मुक्त मोहीम राबवण्यात आली होती. मात्र या आंदोलनाला विशाळगडाच्या पायथ्याशी हिंसक वळण लागलं. राज्यभरातून आलेल्या शिवभक्तांनी गजापूर हद्दीतील अनेक घरांना लक्ष्य करत दगडफेक केल्याचा आरोप होत आहे. घरातील प्रापंचिक साहित्य रस्त्यावर टाकून नुकसान करण्यात आलं. विशाळगडाकडे जाणाऱ्या मार्गावर असलेली प्रार्थनास्थळं, दुकानं, चहाच्या टपऱ्यांची तोडफोड करण्यात आल्याचाही आरोप आहे. यावेळी बंदोबस्ताला असलेले जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासह जिल्हा पोलीस दल जमाव पुढं हतबल झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. दुपारनंतर जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी उद्यापासून विशाळगड अतिक्रमण मुक्त करण्याची मोहीम हाती घेणार असल्याचं आश्वासन दिल्यानंतर जमाव शांत झाला.
माझा प्रामुख्याने अ, अ, हेतू हाच होता की जे काही अतिक्रमण वर अ, किल्ल्यावर आहे किंवा किल्ल्याच्या पायथ्याला आहे ते निघावं. पण हा आक्रोश जो निर्माण झाला हा होऊ नये माझी प्रामाणिक इच्छा होती पहिल्या दिवशीपासून. पण सरकारने हा निर्णय लवकरच घेतला असता तर हा विषय आला नसता. पण असो, आता जे झालंय ते झालंय, त्याच्यावर आपण काय मी आणि काय त्याच्यावर भाष्य करण्यापेक्षा ते हे वातावरण दुरुस्त कसं करता येईल याच्याकडे सगळ्यांनी आपण लक्ष घालावं.